स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी Poonam Sargar तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनेलवर, ज्याचे नाव आहे आमची सांगली लयच चांगली. तर चला, आज आम्ही चाललेलो आहे शाळेमध्ये आणि ध्वजारोहण करण्यासाठी. आपला स्वातंत्र्य दिन शाळेमध्ये अगदी छान प्रकारे साजरा करतात, त्याच्यामुळं मी कधीही सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे दोन दिवस मी कधीही शाळेत जाण्याचं चुकवलं नाही. आत्तापर्यंत आमची मुलं जशी शाळेत जातात ना तसे मी कधीही चुकवलेलं नाही. आणि आज पण मी शाळेत चाललेले आहे आणि तुम्हाला मी तिथलं शाळेतले जे उपक्रम, शाळेत जे कार्यक्रम घेतले जातात ते सग सर्व कार्यक्रम तुम्हाला मी आज थोडक्यात दाखवणार आहे. आज थोडा कार्यक्रम आपण बघणार आहोत, उद्या झांज पथक, लेझिम वगैरे ते आहे ते आपण उद्या बघणार आहोत. तर बघा तुम्ही शाळेमध्ये कशी बालचिमूंची किलबिल किलबिल सुरू आहे बघा तुम्ही. अजून कार्यक्रम सुरू झालेला नाही, अजून पाहुण्यांचं स्वागत सुरू झाले आलेले नाही आहेत पाहुणे, त्याच्यामुळे अजून मुलांना व्यवस्थित उभा करणे, अजून कोण कोण मुलं यायला लागलेत शाळेत, तर हे सगळं शाळेमध्ये अजून चालू आहे. आणि पाहुणे आल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होते. तर बघा इथं बालचिमूंचा कसा किलबिलाट चालू आहे.
Bank card safe. इससे बेहतर I C I C I bank account खोल लीजिए। आई मोबाइल के स्मार्ट लॉक से जो चाहो कार्ड, इंटरनेट बैंकिंग, U P I, सारे डिजिटल बैंकिंग
सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं, आपल्या
फ्रॉडस्टर से बचें।
रेषेवर आपण असणार याची दक्षता घ्यायची, मग ओळी व्यवस्थित राहतात.
व्यवस्थेमध्ये नियोजनामध्ये बदल करत होतो, पण आजचं नियोजन ज्याप्रमाणे दिलेलं आहे त्याप्रमाणे शेवटपर्यंत कार्यक्रम या ठिकाणीच पार पाडायचा आहे. विद्यार्थ्यांची काही अडचण असेल तर संबंधित शिक्षकांना सांगितल्यानंतरच मैदानावरून बाहेर जाता येईल. जोपर्यंत शिक्षक सूचना सांगत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी शांतपणे उभं राहायचं आहे. परेड विश्राम, आरामसे. काही वेळातच कार्यक्रम सुरू होतोय.
परत व्हायला नकोय.
सुस्वागतम, सुस्वागतम. विश्रामबाग शिक्षण संस्थेच्या उर्वरित शैक्षणिक संकुलामध्ये उपस्थित आजचा कार्यक्रम विश्रामबाग शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री प्रवीण देसाई सर, विश्रामबाग शिक्षण संस्थेचे सहसचिव माननीय श्री शिवाजी घोरपडे सर, विश्रामबाग शिक्षण संस्थेच्या संचालिका आणि शाळा अधीक्षिका माननीय डॉक्टर सोलार मॅडम, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित पालक व विद्यार्थी मित्रांना सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
देशप्रेमाचे प्रतीक तिरंगा नभी लहरूया उंचच उंच, देशप्रेमाचे प्रतीक तिरंगा नभी लहरूया उंचच उंच, जय हिंद जय भारत या जयघोषाने गरजू दे सारा आसमंत, गरजू दे सारा आसमंत. आपल्या देशाचा मानदंड, संस्कृतीचे, उज्ज्वल यशाचे, एकतेचे आणि बलिदानाचे प्रतीक असलेल्या आपल्या राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण आजचे प्रमुख अतिथी माननीय ॲडव्होकेट श्री अश्वजित देसाई साहेब यांनी करावे ही विनंती.
परेड विश्राम, परेड सावधान,
ज्ञानाचा विज्ञानाचा प्रगतीचा घेऊन सुकार, ज्ञानाचा विज्ञानाचा प्रगतीचा घेऊन सुकार, स्वतंत्र ज्ञान
परेड राष्ट्रध्वज के लिए।
स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि.
हिंदुस्तान मिले ऐसे, हम मिलजुल कर रहे ऐसे कि मंदिर में अल्लाह और मस्जिद में राम मिले जैसे. ऐसा ही संदेश देने वाला एकता, वीरता, अनुशासन और विजय का प्रतीक हमारा संचलन है. झेलली छातीवर गोळी त्या वीरांसाठी, दिला पोटचा गोळा त्या मातेसाठी, पुसला कुंकवाचा टिळा त्या सौभाग्यासाठी, कोटी कोटी प्रणाम त्या रक्त सांडलेल्या जवानांसाठी आणि कोटी कोटी प्रणाम त्या अभिमानाने डौलाने उंच फडकणाऱ्या तिरंग्यासाठी. हीच मानवंदना देत आहेत आमचे इयत्ता आठवी नववीचे विद्यार्थी. सादर होत आहे संचलन. संपूर्ण संचलनाचे नेतृत्व करते करते आहे सायमा अमित शेख, आदेश संतोष बामणे. प्लाटूनचे नेतृत्व करत आहे श्लोक शरद निकम.
तिरंगा आहे मान आमचा, तिरंगा आहे सन्मान आमचा, मानवंदना देऊ तयाला आज या स्वातंत्र्य दिनाला.
विश्रामबाग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री पी टी लाल साहेब यांचे स्वागत.
राज बबलू यादव आणि सानिका दांगडे सर्वांनी स्टेजवरती यायचंय. आज वाढदिवस असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बक्षिसाची.
जब तेरा एहसान मैं तेरी चुनरिया लहराए, जब तक मुझे जरा मैं तेरी चुनरिया।
सुरू कर. वाहने थांबवण्याचा हा इशारा आहे. पोलीस दलामध्ये अतिशय प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या या कवायतीला खूप महत्त्व आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत पोलीस दल आणि शालेय शिक्षण विभाग यांच्यामार्फत हा विषय चालवला जातो आणि या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांना ट्रॅफिक सेन्स विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावे यासाठी मुलांना आतापासूनच ट्रॅफिकचा सेन्स दिला जातो आणि म्हणूनच ट्रॅफिकचे हे जे नियम आहेत, ही कवायत आहे आणि रस्त्यावरील अपघात कमी व्हावेत यासाठी हा विषय चांगल्या पद्धतीनं चालवला जातो. आलेल्या अधिकाऱ्यांना नमस्कार करणे ही प्रथा या कवायतीच्या प्रकारामधून साध्य होते. डाव्या बाजूतील वाहनांना उजवीकडे येण्याचा इशारा दिला जातो, समोरच्या वाहनांना थांबून. समोरील वाहनांना थांबून पाठीमागे जाण्याच्या या इशाऱ्यातून सिद्ध होतं. पाठीमागे वाहने घेण्याचा हा इशारा. पीछे उठेगा, ब्रेक पीछे मुड़, सामने से तेज चल.
हॉल पण छोटा आहे ना.
कार्यक्रम एकदम छान झालेला, पण काय करायचं, पावसाला अगदी निमंत्रण दिल्यासारखं मी पण येणार कार्यक्रमला म्हणून अचानक हजर झाला आणि त्यामुळे सगळा कार्यक्रम विस्कटला. सगळी मुलं भिजली आणि मुलं सगळी जाऊन शाळेत बघा कसे पळत आहेत आणि सगळी मुलं नाराज झाली होती. सगळीजण शाळेत आतमध्ये जाऊन पावसा पावसापासून वाचवण्यासाठी सगळी मुलं शाळेमध्ये गेली आणि शाळेत थांबली.
काय करणार मग एवढा पाऊस पडायला?
पण मुलं आणि शिक्षक इतके म्हणजे शाळेचे आहेत ना, त्यांनी नाही कार्यक्रम आपला करायचाच.
पहिल्यांदा असं झालं असेल बघा.
मग पाऊस थांबायची वाट बघितली थोडा वेळ शिक्षकांनी आणि मुलांनी पण.
आणि पाऊस थांबल्यानंतर बघा तुम्ही बघू शकताय पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात झाली. अगदी जोमानं मुलं तेवढ्या चिखलात आणि तेवढ्या पाऊस पडून एवढा चिखल झालेला, त्यामध्ये इतका छान कार्यक्रम झाला. खरंच शिक्षकांनी एवढं मुलांना स्ट्रॉंग बनवलेलं आहे ना, तर शाळेचं आणि शिक्षकांचं मानावं तेवढं आणि मुलांचं मानावं तेवढं शाळेतल्या शिक्षकांचं आणि शाळेचं आभार आभारच आहेत आणि मुलांचं कौतुकच आहे, अगदी भरभरून कौतुक आहे. तर बघा तर बघा हे झांज आहे आणि तर तुम्ही बघितलाच असेल अगदी वेगवेगळे साधन कवायत, कवायत प्रकार भरपूर उपक्रम घेतले होते. आणि मी आज थोडासा थोडेसे पार्ट अपलोड केलेले आहेत आणि राहिलेला लेझीम लाठीकाठी इतकं सुंदर आहे ते, तर जगाला नक्की बघा, बघायला विसरू नका. आणि ते उद्या मी त्याचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, तर उद्या नक्की बघा. आणि हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता बघा व्हिडिओ. अगदी मुलांचं कौतुक करण्यासारखं आहे, शाळेचे पण कौतुक करण्यासारखं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि राहिलेले लेझिमचा आणि लाठीकाठीचा जो कार्यक्रम आहे ना त्याचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, तर तो पण तुम्ही नक्कीच बघा.